रिलॅक्स स्थिती. दोन्ही पाय जवळजवळ घ्या. पायाचे पंजे मागून पूर्णपणे जमिनीला फ्लॅट करा. दीर्घ श्वास घ्या. दोन्ही हात आपले छातीच्या साईडला. लांब श्वास घेत बॉडी वर उचला. हळूहळू यावर श्वास भरत वर आला. हाताच्या कोण्या थोड्या फोल्ड करा. मानवर, कमरेवर, छातीवर, आपल्या मागून कमरेवर पूर्ण प्रेशर महसूस करा. भुजंग आसनचा हा पहिला प्रकार. थोडा वेळ होल्ड करा, 15 ते 20 सेकंद होल्ड. त्याच्यानंतर श्वास सोडत हळूहळू खाली या, रिलॅक्स होऊन जा. परत एकदा हीच क्रिया. दीर्घ श्वास घेत यावर अप, होल्ड. आपल्या शरीरावर पूर्ण खिचाव आणि तणाव महसूस करा. श्वास सोडत हळूहळू डाऊन, रिलॅक्स. रिलॅक्स स्थिती. पाय जवळजवळ, उजव्या हातावर डावा हाताचा पंजा. दीर्घ श्वास घेत पूर्ण बॉडीवर उचला. यावर अप. हाताच्या कोण्या पूर्ण सरळ. पहिल्या भुजंगासनमध्ये आपण हाताच्या कोणी थोडीशी फोल्ड ठेवली होती. याच्यामध्ये हाताची कोणी पूर्ण स्ट्रेट, आपल्या शोल्डरवर, कमरेवर आणि समोरून नाभीकडे पूर्ण प्रेशर, खिचाव, तणाव महसूस करा. थोडा वेळ होल्ड करा. भुजंगासनचा हा दुसरा प्रकार आहे. याने आपल्या पोटाच्या नाभीच्या जवळचं जे चरबी आहे ती कमी होण्यास मदत होते. थोडा वेळ होल्ड झाल्यानंतर श्वास सोडत हळूहळू डाऊन या, खाली या. रिलॅक्स स्थिती. दीर्घ श्वास घ्या. परत हीच क्रिया एकदा करू या. लांब श्वास घेत यावर अप, पूर्ण बॉडी सरळ, हाताच्या कोण्या स्ट्रेट, खिचाव तणाव महसूस करा कमरेवर, पोटावर, आपल्या शोल्डरवर. श्वास सोडत परत खाली डाऊन या, हळूहळू खाली रिलॅक्स होऊन जा. स्टार्ट. दीर्घ श्वास. भुजंगासनचा हा प्रकार आहे पोटासाठी. यावर पूर्ण बॉडीवर आणली. पायाच्या मागून आपले बोटं आहे त्याच्यावर पूर्ण शरीर वर उचललं. टोंगळे जमिनीला टच नाही करायचे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीनं पूर्ण बॉडी वर उचलली, हातावर ताण दिला, श्वास सोडत खाली रिलॅक्स स्थिती, या खाली डाऊन.